नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज आणलाय Khima. Khima हा प्रत्येकजण आपापल्या घरी बनवत असतो वेगवेगळ्या पद्धतीने, पण आज आपण म्हटलं काहीतरी वेगळं करा करूया म्हणतात चला आज मी Khima बनवते, Khima पाव बनवतीये आणि अगदी स्पेशल, मग अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने. तर आपण काय करतो, कुकरमध्ये Khima बनवतो म्हणजे शिजून घेतो. तर कुकरमध्ये न शिजवता आपण हा Khima कसा शिजवायचा तर व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, तर तुम्हाला तो कळणार आहे. तर चला आपण आता Khima बनवायची तयारी करूया. बघा, Khima मी स्वच्छ धुवून घेतलाय. खिम्यामध्ये जे पाणी असतं म्हणजे मटणाला स्वतःच्या अंगचं जे पाणी असतं ते पूर्ण मी नितळवून घेतलंय. तर बघा, ह्या चाळणीमध्ये ठेवून मी ते पाणी नितळून काढलेलं आहे. तर बघा, Khima मी जास्त बारीक केलेला नाहीये, जाडसर ठेवलेला आहे, कारण आपण जेव्हा Khima शिजवणार आहोत ना तर त्याचं एकदम मेल्ट नाही झालं पाहिजे, म्हणून असा जाडसर आपण जेव्हा Khima कापून आणतो ना त्यावेळेस सांगायचं की आम्हाला थोडासा असा जाडसर पाहिजे, जास्त बारीक नको आहे. तर बघा, अगोदर हा Khima आहे ना आपल्याला मॅरिनेट करायचा आहे. तर बघा, अद्रक लसूण आणि मिरची मी पाट्यावर टेचून घेतलेली आहे, ते टाकते अगोदर. मी Khima सुद्धा जाडसर कट केलेला आहे, त्याच्यामुळे मी अद्रक लसूण मिरची सुद्धा जाडी भरडी टेचलेली आहे. हळद टाकते. बघा, Shalaka All In One घरगुती मसाला टाकते, चवीनुसार मीठ टाकते, थोडंसं तेल टाकते. बघा, कोथिंबीर आपल्या आवडीनुसार कोथिंबीरचा वापर करायचा आहे. थोडासा पुदिना टाकते. पुदिना सुद्धा बघा मी बारीक कापून घेतलाय आणि आता हे छान असं ह्याला लावून घ्यायचंय. बघा, याच्यामध्ये आहे ना थोडंसं दही टाकते. माझं मॅरिनेशन पूर्ण झाल्यानंतर मी दही बाजूला करून ठेवलं होतं, पण ते टाकायचं विसरून गेली. तर दही टाकते, दह्यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता हे छान याला लावून ठेवून देते.
कमीत कमी आहे ना मॅरिनेट आपलं अर्धा तास जर झालं तर ते खूप छान होतं. हा हा खरं म्हणाल ना तर खमंग सुगंध सुगंध आहे ना तो आत्ताच यायला लागलेला आहे. तर बघा दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे मॅरिनेट होऊन द्यायचं आहे. कसं असतं ना, आम्ही दह्याचा वा वापर आहे ना थोडा कमी केलेला आहे, कारण प्रत्येकालाच दही आवडतं असं नाही, तर मी थोडासा पण दह्याचा वापर केलेला आहे. कमीत कमी आहे ना पंधरा ते वीस मिनटं मी हे मी आता मॅरिनेट करायला बाजूला करून ठेवून देणार आहे. तर बघा आपल्या रेसिपीसाठी साहित्य घेतले, दोन कांदे घेतले, एक Tomato घेतले, दोन मिरच्या घेतल्या, इकडे अद्रक लसूण आणि मिरचीचा टेचा घेतलाय, इकडे घेतले थोडेसे मटारचे दाणे म्हणजे वटाणा घेतलाय हिरवा, आणि इकडे घेतलाय Shalaka All In One घरगुती मसाला. तर बघा कांदा आहे ना तो एकदम आपल्याला असा बारीक कापून घ्यायचा आहे. हा मधला जो भाग असतो तो आपल्याला तर माहिती आहे सगळ्यांना काढून घ्यायचा असतो. तर बघा कांदा आपला अगदी बारीक कापून घेतलाय मी. तसाच आपल्याला ना Tomato पण कापून घ्यायचा आहे, पण अगोदर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा तेल टाकते. तर बघा इकडे घेतलाय तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, लवंग, काळी मिरी, दोन हिरवी वेलची आणि मोठी वेलची घेतली आहे, मसाला वेलची मी तोडून घेतलेली आहे. ते अगोदर आपण तेलात टाकूया. आता जो कांदा कापून घेतलाय तो कांदा टाकते. बघा तेल छान तापलेलं आहे. तर बघा आपला कांदा ना आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे, छान असा गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे. अद्रक लसूण आणि मिरची जे मी टेचून घेतलं होतं ते टाकतेय. आपल्याला कांदा आहे ना लालसर करून घ्यायचा आहे, पण करपवायचा नाहीये. आपला कांदा होतोय तोपर्यंत आपण Tomato सुद्धा कापून घेऊया.
बघा आपला टोमॅटो सुद्धा कापून झालेला आहे. तर बघा आपला कांदा आहे ना लालसर झालेला आहे आणि मिरची, अद्रक आणि लसूण अशी ती सुद्धा छान याच्यामध्ये खमंग फ्राय झालेली आहे. आता बघा ह्याच्यामध्ये मी आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला टाकतीये, असा झणझणीत बनवतीये. मसाला सुद्धा आपल्याला असा छान फ्राय करून घ्यायचा आहे. बघा आता आपला मसाला करपू नये ना तर लगेचच टोमॅटो टाकून घेते. बघा टोमॅटो टाकले तर लगेचच मीठ टाकते. मीठ चवीनुसार पण कमी टाकते, कारण मी अगोदर मीठ मटनमध्ये म्हणजे खिम्यामध्ये टाकलेलं आहे. बघा दोन ते तीन मिनिटं आहे ना मंद गॅसवरती हा टोमॅटो आणि मसाला छान असा शिजवून घेते. तर बघा पंधरा ते वीस मिनिटं, त्याच्यापेक्षा जर जास्त राहिला Khima तर तो आणखीन छान होतो. तर बघा खिम्याने सुद्धा असं छान पाणी सोडलेलं आहे आणि हा आपला अगदी व्यवस्थित तयार झालाय. मॅरिनेशन बघा आपलं खूप छान तयार झाले. बघा दोन ते तीन मिनिटं झाली आहेत. वरती काचेचं झाकण ठेवलं होतं, पाणी अगदी छान असं सुटलेलं आहे त्याला. मग आपला टोमॅटो सुद्धा असा छान त्याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता जो Khima घेतलाय ना तो Khima मी याच्यात फ्राय करणार आहे. मी म्हटल्याप्रमाणे मला कुकरला आवडत नाही, त्याच्यामुळे कुकरचा वापर न करता आपण कसा छान Khima शिजवू शकतो. तर बघा जो Khima घेतलाय ना तो Khima याच्यामध्ये अगोदर टाकते. आता हा Khima आहे ना आपल्याला फुल गॅसवरती आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, कारण तुम्ही बघितलं खिम्याला पाणी सुटलं होतं आणि आपल्याला ते पाणी आहे ना पूर्ण याच्यामध्ये सुकून घ्यायचंय. असा छान Khima आपला फ्राय झाला पाहिजे.
Khima बनवताना ना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, आपल्याला ना तो सतत हलवत राहायचंय, म्हणजे असा सतत आपल्याला तो फिरवत राहायचंय, ह्याच्यासाठी की त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. बघा खिम्याचं पाणी कसं असं छान सुटत चाललेलं आहे. आता ना आपल्याला ह्या पाण्यामध्ये जे खिम्याचं पाणी सुटणार आहे ह्या पाण्यामध्येच हा Khima छान असा शिजून घ्यायचा आहे. तर बघा मी वरती पाणी ठेवत नाहीये, झाकण लावते आणि हा वाफेवर बनवते, म्हणून मी काचेच्या लीडला जे होल होतं तिथे मी असं पॅक करण्यासाठी ॲल्युमिनियम फॉइलचा वापर केलेला आहे. तर गॅस बारीक करून ह्याला आता छान असा शिजून देते. तर बघा खिम्याला किती छान असं पाणी सुटलेलं आहे आणि त्याच्यातच आपला हा Khima मस्त असा शिजतोय. तर मी म्हटल्याप्रमाणे बघा अशा गठळ्या होऊ नये म्हणून आपल्याला हा Khima सतत असा फिरवत राहायचा आहे. तर बघा हे जे वाटाणे घेतले होते ना, म्हणजे आपले हिरवे मटार, ते सुद्धा मी आता टाकते, कारण हे कच्चे आहेत, ते त्याच्यावर असे छान शिजले जातील. हिरवे मटार ऑप्शनली आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वापरू शकता, नको असतील तर नाही टाकले तरी हरकत नाही. बघा आता आपल्याला हा Khima आहे ना छान असा शिजून द्यायचा आहे. झाकण लावून परत असा छान शिजून देते. बघा आपला Khima पाणी न टाकता अगदी छान वाफेवरती किती छान तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला जी मिरची घेतली होती ती मिरची टाकते. बघा हे पाणी आहे ना हे वाफेवर तयार झालेलं आहे. आणि आता कोथिंबीर टाकून एक पाच मिनिटं शिजून देते. Khima शिजलाय की नाही ते सुद्धा आपण चेक करूया. तर बघा छान असा Khima शिजलेला आहे.
गॅस बारीक करून एक पाच मिनटं ठेवून देते. तर बघा आपला Khima पाच मिनटं ठेवून दिला होता, तवंग पण किती छान आलाय आणि अगदी सुका झालेला नाहीये बघा, असा रसाळ Khima तयार झालेला आहे. गॅस बंद करते. गॅस बंद करून आहे ना मी आणखीन थोडंसं ॲडिशनल करणार आहे की त्याने खिम्याला आणखीन टेस्ट वाढणार आहे. बघा गॅस बंद केलाय, वाटी घेतली आहे आणि छान असा ना बघा असा कोळसा आहे ना तापून घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकते आणि असा छानपैकी स्मोक देते. गॅस आपला बंद आहे आणि मी स्मोक दिलेला आहे, त्याच्यामुळे हा तंदूर Khima सुद्धा छान तयार झालेला आहे. स्मोक आपला किती छान बसलेला आहे. झाकण खोलून बघूया. तर बघा आता जो स्मोक दिलेला आहे ती वाटी बाजूला काढून एक पाच मिनिटासाठी Khima असाच ठेवून देते. बघा पहिले पाव मी गरम केले ना ते दाखवायचं राहून गेलं, तर बटर टाकते आणि त्याच्यामध्ये ना थोडासा Khima आहे आपला तो Khima टाकते. आणि आता जे पाव घेतले ते पाव आता याच्यामध्ये छान असे गरम करून घेते, म्हणजे खाण्यासाठी ना खूप मजा येते. असा जर Khima पाव असेल तर आहा, आपला पाव सुद्धा तयार झालेला आहे आणि आपला Khima सुद्धा रेडी आहे. तर बघा स्मोक दिल्यानंतर आणि आपल्या खिम्याला सुद्धा बघा कलर किती जबरदस्त आलेला आहे आणि असा रसाळ Khima तयार झालेला आहे. बघा त्याच्याबरोबर आहे ना असे मस्त क्रिस्पी पाव झालेले आहेत. थोडासा Tomato, कांदा आणि Khima म्हटलं की लिंबू हा पाहिजेच आणि वरून थोडीशी कोथिंबीर. तर मित्रांनो आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि तुमची स्वतःची काळजी घ्या. आणि आजपर्यंत तुम्ही जो प्रतिसाद दिलाय त्यासाठी मनपूर्वक धन्यवाद.